वर्ष दोन हजार चोवीस हे लोकशाहीला खड्ड्यात घालणारं, सामनाच्या रोखटोकमधून केंद्र आणि राज्य सरकारवर टीका. Congress नेते पटोले यांना मातृशोक. मीराबाई फाल्गुनराव पटोले यांचं वृद्धापकाळाने निधन. मूळ गावी सुकळी येथे होणार अंत्यसंस्कार. मध्य आणि हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक, देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी निर्णय. पाच दिवस चौदा स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकीट विक्री बंद. थर्टी फर्स्टला गर्दी टाळण्यासाठी रेल्वेचा निर्णय. माओवाद्यांचं स्मारक केलं उद्ध्वस्त, गडचिरोली पोलिसांची कामगिरी. दक्षिण कोरियात प्रवासी विमान कोसळलं. विमानात एकशे एक्क्याऐंशी प्रवासी होते, तेवीस जणांचा मृत्यू. विमानतळावर उतरत असताना विमानाचा अपघात.